नमस्कार, मी सौ राजश्री सूरेश देवतळे, आर्णी येथून मी स्वलिखित माझी कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे चला पुन्हा माणूस होऊया. यंत्रासारखे धावता धावता, चढाओढ एकमेकांशी करता करता, यंत्रासारखे धावता धावता, चढाओढ एकमेकांशी करता करता, आपल्यातील माणूस कुठे हरवला, चला त्याचा शोध घेऊया. आपल्यातील माणूस कुठे हरवला, चला त्याचा शोध घेऊया. चला पुन्हा माणूस होऊया. गर्व श्रीमंतीचा अहंकार यशाचा, गर्व श्रीमंतीचा अहंकार यशाचा, अन मोठेपणा आपल्या पदाचा, जरा सारं दूर ठेवूया. चला पुन्हा माणूस होऊया. द्वेष मत्सर कोठून आला, लोभ हाव सोबत त्याला. द्वेष मत्सर कोठून आला, लोभ हाव सोबत त्याला. दूर यांना फेकून देऊया, दूर यांना फेकून देऊया. चला पुन्हा माणूस होऊया. आप आपलेच आपल्यापासून जात आहोत दूर, वैर आपल्यांशीच करून स्वतःला दाखवित आहोत शूर. आपलेच आपल्यापासून जात आहोत दूर, वैर आपल्यांशीच करून स्वतःला दाखवत आहोत शूर. हे सारं उमगून घेऊया आणि चला पुन्हा माणूस होऊया. क्षमा दया प्रेम आपल्या अंगी बाणूया, क्षमा दया प्रेम आपल्या अंगी बाणूया. जे आजवर चुकले ते सारे बरोबर करूया. सर्वांनाच आपुलकी देऊया, ममत्वाने आनंदाने सारे एकीने राहूया. सर्वांनाच आपुलकी देऊया, ममत्वाने आनंदाने सारे एकीने राहूया. चला पुन्हा माणूस होऊया. नको जगणे यंत्रासारखे, नको जगणे यंत्रासारखे, नको वागणे पशुसारखे. चढाओढीच्या नादी लागून दिखाव्यासाठी नको खोटे वागणे. चढाओढीच्या नादी लागून नो दिखाव्यासाठी नको खोटे वागणे. सारे सुख समाधान शोधूया, खरे सुख समाधान शोधूया. चला पुन्हा माणूस होऊया, चला पुन्हा माणूस होऊया. आपण आजकालच्या चढाओढीच्या धावपळीच्या जीवनामध्ये स्वतःला माणूस आहोत हे विसरून सारखे कष्ट करत असतो आणि त्यासाठीच मला अशी कविता सुचली आहे, पुन्हा माणूस होऊया. ठीक आहे, धन्यवाद.